नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त आण्णाभाऊ साठे पुतळा चौक जयंती महोत्सवाच्या समितीच्या वतीने साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे विचार प्रेरणा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. तर या महोत्सवाला उपस्थित राहावे असे आवाहन विश्वनाथ गवारे यांनी केले आहे.
आण्णाभाऊ साठे पुतळा चौक जयंती समिती बसस्टँडच्या जवळ परभणी या जयंतीच्या निमित्तानं एकशे चारवी जयंती उद्या साजरी होत आहे. त्या निमित्तानं या अण्णाभाऊच्या पुतळ्यापाशी गीत गायनाचा कार्यक्रम होणार आहे, अन्नदानाचा कार्यक्रम होणार आहे, अ, साहित्य वाटपाचा कार्यक्रम होणार आहे आणि सत्काराचा कार्यक्रम होणार आहे. अ, या कार्यक्रमासाठी अण्णाभाऊच्या पुतळ्यापाशी सकाळी सर्व जनतेने दहा वाजता उपस्थित राहावं ही विनंती करण्यासाठी आज मी इथं उभा आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.